लाईव्ह.
चला चला पलीकडून एका साईडला. अरे इकडून एका साईडला व्हा. या लाईन मध्ये होता. हा, या ही लाईन जाणारी आहे. हा, व्हा काका बाई. चला चला चला.
जय शिवराय. आपण सध्या आहोत राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा जिथं जन्म झाला त्या ठिकाणी आपण सध्या लाईव्ह आहोत.
धक्कम झाला, चाल होय बाई.
आपण बघू शकतो
चला चल चल लवकर.
हेच ते ठिकाण आहे जिथं राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला.
चल चला चला काका. अरे मदत काय, एक मिनिट थांबवता. चला चला
हीच ती वास्तू आहे.
चला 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 काका. लाईन मध्ये लाईन मध्ये मला द्यायची. चला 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 काका काका.
चला चला, तुम्ही थांबून जा तिथं.
चला बाजू चला.
वंशजाला न्या बाबा.
हा पूर्ण परिसर जो आपण बघतोय हा राजवाड्याचा परिसर आहे. सिंदखेड राजा येथे आपण सध्या आहोत. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचं हे जन्मस्थान आहे. लाखोंच्या संख्येने आज आपण बघतोय सर्व जाती धर्माचे सर्व समाज बांधव इथे 12 जानेवारीला अभिवादन करण्यासाठी येत असतात.
ह्या ज्या रांगा दिसत आहेत ह्या मासाहेबांचं दर्शन करण्यासाठी हा सर्व समाज बांधव इथे दिसत आहे. आपल्या सोबत आहेत आमचे बालमित्र
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तमाम समाज बांधवांना जिजाऊ जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. याच ठिकाणी आपण आहोत ज्या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला, तेच ऐतिहासिक ठिकाण. याच ठिकाणी मासाहेब खेळले असतील, बगाडले असतील. मासाहेबांनी हे स्वराज्याचं देखणं स्वप्न याच राजवाड्यात बघितलं असेल. जिजाऊ मासाहेबांचे वडील राजे लखुजीराव जाधव त्यांचा वाडा आपण बघतोय.
योगेश योगेश
मासाहेबांचा जन्म ठिकाणी आहे. या ठिकाणी मासाहेबांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न इथं बघितलं असेल आणि ते स्वप्न साकार केलं मासाहेबांनी पुणे या शहरातून. आपण सर्व पाहतात, सर्व झुंजार छावा संघटनेची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि मासाहेबांना अभिवादन करण्यासाठी नंदू गरदर पाटील, आमचे सुरेंद्र शिंदे पाटील, योगेश शिंदे, ज्ञानेश्वर मोहिते पाटील, आम्ही सर्व आले. केशव तारे पाटील
इकडून या आता.
या इकडे. आम्ही सर्व आज मनोज जरांगे पाटील बोला, आवाज खाली करा, गडीवरची बोला, बोला, ठीक आहे.
हीच ती वास्तू आहे जिथं राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा जन्म झाला. हे आपण जे कोटकर पाटील यांच्या पाठीमागे जी वास्तू बघत आहोत, ज्यावर मा जिजाऊ जन्मोत्सव सोहळा लिहिलेला आहे, हीच ती वास्तू आहे. आणि लाखोंच्या संख्येने इथं सर्व जाती धर्माचे समाज बांधव मासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. आपण बघू शकतोय एक भल्या मोठ्या रांगा इथं लागलेल्या आहेत. आत्ताच मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी नतमस्तक होऊन आम्ही आता पुढे निघत आहोत.
आज मराठा गरजवंत मराठ्यांचा लढा मनोजदादा जरांगे पाटील हे राजमाता जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या 20 तारखेला आरक्षणासाठी मुंबईला पायीवारी करणार आणि आम्ही हे युद्ध जिंकूनच येणार यासाठी ते नतमस्तक झाले आणि पुढच्या तयारीला लागून आता ते आताच गडावर चालले आणि आम्ही त्यांच्यासोबत पण गडावर चाललो. जय जिजाऊ, जय शिवराय.
बाबा.
या ना.
या लाईव्ह करा, लाईव्ह करा.
आणि इथे
पारंपरिक वेशामध्ये आहे, जिजाऊंच्या पोशाखामध्ये.
मोठ्या संख्येने इथे माता भगिनी मासाहेबांच्या पेहरावामध्ये इथे उपस्थित आहेत. आपण बघू शकतोय जी आपली संस्कृती होती, म्हणजे जे शिवरायांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने जे आपली राहणीमान होतं त्या पद्धतीचा ह्या आमच्या भगिनी आपण बघू शकतोय.
किती लोक पोरले?
काय सांगताल ताई आजच्या क्षणी?
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व तमाम शिवभक्तांना, जिजाऊ भक्तांना आम्ही आमच्या रणरागिणी शिवज्ञा ग्रुपकडनं शुभेच्छा देतो. आज जिजाऊ महासाहेबांचा जन्म आहे आणि आज आम्ही सिंदखेड राजा या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या सोबत जवळपास 15 ते 20 महिला इथं आलेल्या आहेत आणि त्या अगदी जिजाऊंच्या पारंपरिक वेशामध्ये इथं आलेल्या आहेत. जी आपली संस्कृती आहे, आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती टिकवायचा आपण या ठिकाणी या माध्यमातून प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर जिजाऊ महासाहेबांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. त्या आदर्श घेऊन त्याप्रमाणे आपण जीवनामध्ये वाटचाल केली पाहिजे. जिजाऊ महासाहेबांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही या ठिकाणी खूप आनंदात आणि उत्साहामध्ये आजचा हा जिजाऊ महासाहेबांचा जन्मदिवस हा साजरा करतोय आणि खऱ्या अर्थाने खूप आनंद आम्हाला या ठिकाणी होतोय. आणि यापुढे दरवर्षी आम्ही सिंदखेड राजा या ठिकाणी येऊन जिजाऊंना अभिवादन करणार आहोत. आणि सर्व शिवभक्तांना जय जिजाऊ, जय शिवराय.
बोलायचं काय सांगताल ताई?
बोला.
आज आम्ही सर्व रणरागिणी ग्रुप सिंदखेड राजा इथं आलो आहे. तर राजमाता जिजाऊचा हा इथं जन्म झालेला आहे. तर जन्मभूमीला पाय लागलेला आम्हाला खूप म्हणजे इतका आनंद होतोय की तो मावळत नाही. तर सगळ्यात प्रथम मी जिजाऊला शुभेच्छा देते, वंदन करते. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय?
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की
एक मराठा,
छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय.
कोटी मराठा. हे आपण बघू शकतोय मोठ्या संख्येने समाज बांधवांचा उत्साह इथे सिंदखेड राजा नगरीमध्ये आहे. आम्ही मनोजदादा जरांगे यांच्यासह इथे मासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. सर्वांनी मोठ्या संख्येने इथे येऊन अभिवादन करावे अशी मी आपणास विनंती करतो.
हा संपूर्ण जो परिसर दिसतोय हा राजवाड्याचा परिसर आहे.
बंद करा आता, चला ना.